केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी काल नवी दिल्ली इथं आयएसएल म्हणजेच भारतीय सांकेतिक भाषेसाठी पीएमइविद्या डीटीएच वाहिनी क्रमांक 31चं उद्घाटन केलं. आवाज हेच केवळ संवादाचं माध्यम नाही, सांकेतिक भाषेसारखे पर्याय सर्वांसाठी समान संधीची ग्वाही देण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात, असं प्रधान यांनी यावेळी सांगितलं. जागतिक मानकांनुसार आयएसएलचा विकास करण्याचं आवाहन त्यांनी केलं. भारतातील कर्णबधिर लोकसंख्येला आधार देण्यासाठी अधिकाधिक व्यक्तींनी आयएसएल शिकावं अशी कल्पना त्यांनी मांडली. यामुळे रोजगाराच्या संधीही निर्माण व्हायला मदत होईल, असंही प्रधान यांनी सांगितलं. नृत्य आणि नाटक यासारख्या सांस्कृतिक अभिव्यक्तींमध्ये असलेल्या भारतीय सांकेतिक भाषेच्या प्रभावाकडेही प्रधान यांनी लक्ष वेधलं. दिव्यांगांमधील प्रचंड क्षमता दाखवण्यासाठी काही असामान्य व्यक्तींची उदाहरणं त्यांनी दिली. सहजसाध्य संप्रेषणासाठी आणि ही क्षमता लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी चॅनल 21 एका सेतूसारखं काम करणार असल्यामुळं समाज अधिक समावेशक आणि प्रगतिशील बनेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
जेन जी की भाषा है, चैनल 31 को भारत में लोकप्रिय बनानी पड़ेगी. इसके कारण भारत की विचार, भारत की दृष्टि साइन लैंग्वेज के माध्यम से विश्व की इमर्जिंग इकोनॉमी में भी पहुंच सकता है. ये गेटवे आज हम चैनल 31 के माध्यम से खोले हैं.
केंद्रीय आणि राज्य अभ्यासक्रमांच्या शालेय मुलांसाठी शिक्षक, प्रशिक्षक आणि इतर भागधारकांसाठी करिअर मार्गदर्शन, कौशल्य प्रशिक्षण, मानसिक आरोग्य, वर्गवार अभ्यासक्रम सामग्री, संभाषण कौशल्य अशी विविध प्रकारची शैक्षणिक सामग्री 24 तासांची वाहिनी 31 वरून प्रसारित होईल.